40 रुपये दराची अपेक्षा आहे आणि त्यामुळं काल सरकारनं घोषणा करून सुद्धा दूध उत्पादकांनी त्याचं स्वागत केलेलं नाही. उलट अजूनही आंदोलनं चालू आहेत आणि हे आंदोलनं संपणार नाही. एकतर सरकारच्या त्या अनुदानाच्या धोरणावरच शेतकऱ्यांचा विश्वास राहिलेला नाही. 10 मार्चला 5 रुपये अनुदान देण्याची जी घोषणा केली त्यातल्या एकूण उत्पादकांपैकी 25% उत्पादकांना सुद्धा ते अनुदान पोचलं नाही. अजूनही उत्पादक अनुदानासाठी वंचित आहेत आणि म्हणूनच सरकारनं 15 जुलैपर्यंत सरकारच्या संकेतस्थळावर माहिती भरायला मुदत दिली आहे. त्याचा अर्थ सरकारनं अप्रत्यक्षरित्या कबूल केलेला आहे की 10 मार्चची 5 रुपये दुधाचं अनुदान देण्याची योजना ही फसलेली आहे. 2017ला ज्या पद्धतीनं अनुदान दिलेलं होतं आणि त्याच्यामध्ये सगळे घटक समाधानी झाले होते, तसं प्रत्येक दूध उत्पादन करणाऱ्या दूध उत्पादकाला 5 रुपये अनुदान हे सरकारनं दिलं असतं तर कदाचित त्याचं स्वागत केलं असतं. पण आता आम्ही 5 रुपयावर समाधानी नाही, किमान आम्हाला 40 रुपयाची हमी पाहिजे. सरकार सांगतंय की 30 रुपये दर दूध संघाने द्यावा, परंतु दूध संस्था किंवा दूध संघ हे सरकारच्या आदेशाला केराची टोपली दाखवतात. असंच एक आदेश दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी 2 महिन्यापूर्वी काढला होता, 34 रुपये किमान दर द्या. कुणीही 34 रुपयाचा दर दिलेला नाही आहे. हा अनुभव गाठीशी असल्यामुळं यामध्ये सुद्धा आपली फसगत होणार आहे ही खात्री दूध उत्पादकांना झालेली आहे. म्हणून एकतर सरकारनं किमान 40 रुपयाची हमी घ्यावी आणि दूध संस्था देत नसतील तर सरकारनं फरकाची रक्कम द्यावी, तरच हे आंदोलन थांबेल. अन्यथा आता इथून पुढं सरकारनं जर काही ठोस भूमिका घेतली नाही तर मंत्र्यांना दुधाची आंघोळ घातल्याशिवाय आम्ही सोडणार नाही.
आपल्या सभेमध्ये महिलेने तिच्या व्यथा मांडल्या, लाडकी बहीण योजनेतही तिने वस्तुस्थिती मांडली. आमचे भाऊ सक्षम आहे अशा पद्धतीने आता महिला जर ह्या योजनेला म्हणत असतील तर काय?
नक्कीच, कारण या अशा भीकवादाच्या योजनेपेक्षा जो आमचा अधिकार आहे, आमचा हक्क आहे. कारण आज दूध उत्पादक शेतकरी लिटर पाठीमागे 7 ते 8 रुपये तोट्यामध्ये दूध विकायला लागलेलं आहे. दूध उत्पादकांची एवढीच माफक मागणी आहे की उत्पादन खर्च भरून निघेल एवढा तरी भाव आम्हाला द्या. म्हणजे 40 रुपयाची मागणी काही गैर नाही. आज विमानतळावर पाण्याची बाटली विकत घ्यायचं ठरवलं तर 80 रुपये 75 रुपये द्यावे लागतात. शुद्ध प्यायचं पाणी जर का 75 रुपये असेल तर दुधाला 40 रुपये द्यायला काय हरकत आहे?
शेट्टी साहेब, साखर कारखाने सध्या अडचणीमध्ये असताना राज्य आणि केंद्र सरकार जे कारखान्याचे मॅनेजमेंट सोबत आहे त्यांना अल्पदरामध्ये कर्ज देतं, हमी देतं आणि जे कारखान्याचे मॅनेजमेंट सोबत नाही त्यांना सावत्रपणाची वागणूक देते.
गेल्या अनेक वर्षापासून स्वाभिमानी शेतकरी संघटना सातत्यानं सांगत आलेली आहे, सरकारच्या आडोशानं सहकारी साखर कारखाने हे राजकारणाचे अड्डे बनलेले आहेत आणि कारखानदार हे कोणाचे नसतात, ज्यांची सत्ता असेल त्यांच्या बाजूला ते जात असतात. आणि अशा पद्धतीनं सरकारच्या हमीनं भरमसाठ कर्ज काढायची आणि मग खरेदीमध्ये भ्रष्टाचार करायचा, काम गरज नसताना कारखान्यामध्ये कामगार भरायचे आणि आपलं स्थानिक राजकारण जपायचं, वाहतुकीमध्ये घोटाळा करायचा, रिकव्हऱ्या मारायच्या, काटा मारायचा, असे धंदे बिनदिक्कतपणे करत असतात. त्याच्यावर सरकार कधीच नियंत्रण आणत नाही. त्यामुळं खरं तर एवढी वर्षे कारखानदारी चालवतात त्यांना सरकारनं हमी घ्यायची काय आवश्यकता होती? आणि मग हमी द्यायचीच होती सरकारनं, तर सरकारनं अट घातली पाहिजे होती, जर हे कर्ज फिटलं नाही तर सरकारला भरावं लागणार आहे, पण कर्ज फिटलं नाही तर चेअरमन सहित संचालक मंडळाने त्यांचे जवळचे नातेवाईक यांच्या मालमत्ता पहिल्यांदा सरकार ताब्यात घेईल, ते विकल, कर्जाला भरेल आणि गरज भासली तर सरकार उरलेले पैसे कर्जाला भराल, अशी अट का लावत नाही? म्हणजे एक प्रकारे सहकाराच्या माध्यमातून सरकारची तिजोरी लुटण्याचे धंदे आहेत आणि म्हणून केवळ आपल्या मर्जीतल्या कारखानदारांना कर्ज द्यायचं आणि जे विरोधात आहेत त्यांना आम्हीच दाखवायचं की तुम्ही आमच्या बाजूला या, तुम्हालाही कर्ज देतो. म्हणजे इथं प्रवृत्तीवर आळा घालण्याचा प्रयत्न नाही आहे, तर एक प्रकारे ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न आहे की तुम्ही आमच्याकडे या, तुम्हाला अलिबाबाची गुहा उघडी करतो, तुम्ही आमच्याकडे नाही आला तर ठराविक लोकांच्यासाठीच अलिबाबाची गुहा असेल असं म्हणण्याचं एकूण हे धोरण आहे.
फोडाफोडीच्या या राजकारणात काही आमदार सोबत नाही आले, त्यामुळे त्यांच्या कारखान्याचे सुद्धा कर्ज डावलण्यात आले.
निश्चित मगाशी मी सांगितलं ते सगळेच चोर आहेत, सगळेच बदमाश आहेत, पण तरी सुद्धा आमच्याकडे आला तर सज्जन बदमाश, तिकडं विरोधात गेला तर दुर्जन बदमाश, अशी वर्गवारी करायचं काम चालू आहे.
खरं तर खरेदीवरून म्हटलं, कांदा खरेदीत मोठा भ्रष्टाचार झाला आहे. व्यापाऱ्यांबरोबर संगनमत करून कांदा खरेदी झाली आणि धनंजय मुंडे म्हणतायत की जर कांद्यात घोटाळा झाला असेल तर कोर्टात जा. ही जबाबदारपणा आहे का?
कोर्टात काहीच सिद्ध होत नाही आणि कोर्ट सुद्धा कशा प्रकारचे निकाल देतात हे आता सगळ्यांना माहिती आहे आणि मुंडे साहेबांनाही माहिती आहे, म्हणून ते कोर्टात जाण्याचा सल्ला देतात. तेव्हा सगळा शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी म्हणतो की नाफेडमधून त्यांना कधीच न्याय मिळालेला नाही. नाफेडनं कधीच शेतकऱ्यांचा कांदा खरेदी केलेला नाही. ठराविक बगलबच्चांचा, दलालांचा आणि मध्यस्थांचाच कांदा आतापर्यंत नाफेडनं खरेदी केलेला आहे. नाफेड हे कधीही शेतकऱ्यांच्या उपयोगाला पडलेलं नाही आणि हे प्रत्येक कांदा उत्पादक शेतकऱ्याचं ठाम मत आहे.
खरं तर कृषी मंत्री ज्या पद्धतीने एवढा मोठा भ्रष्टाचार होऊन कोर्टात जायला सांगतायत, हा जबाबदारपणा कोण घेणार?
खरं तर 1 रुपयामध्ये पीक विमा अशी घोषणा करणारं हे सरकार आहे, पण प्रत्यक्षामध्ये विमाचा नोंदणी करत असताना CSS केंद्रावर 500-500 रुपये भरावे लागतात आणि त्याच्यावर सरकारचं नियंत्रण नाही. आणि मग सरकारमधलेच एक मंत्री म्हणतं की द्यायला काय बिघडलं. तसाच एकूण हे सरकार एकूणच जबाबदारीनं वागत नाही हे सिद्ध झालं. त्यामुळे कुणावर तर काय बोलावं.
जसे प्रभाकर बांगर यांनी म्हटले की साखर कारखान्यांवरती काटा मारला जातोय, ऊसाच्या बाबतीत जो काटा मारला जातो.
100% खरं आहे, काटा मारला जातो आणि काटा मारला जातो म्हणून सरकारला हाताशी धरून वजन काटे ऑनलाईन केलं जात नाही. का ऑनलाईन केलं जात नाही? जसं पेट्रोल पंप ऑइल कंपन्यांनी सगळे ऑनलाईन केलेले आहेत. एका जरी पंप चालकांना थोडी जरी छेडछाड केली तर कंपनीला कळतं आणि कंपनी लगेच पेट्रोल पंप सील करतं. तीच प्रणाली साखर कारखानदारीमध्ये वापरायचं. खरं तर पंप हजारोंच्या संख्येनं आहेत तरी सुद्धा त्या कंपन्या नियंत्रित करतात. कारखाने तर केवळ 200 आहेत, त्यांना नियंत्रण करणं एकदम सोपं आहे. मग ही प्रणाली साखर उद्योगामध्ये काय येत नाही या प्रश्नाचं उत्तर मला सरकारनं द्यावं.
सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली, मात्र त्या जे काही अर्ज भरण्याचे आहेत त्याचे सर्व्हर सुद्धा डाऊन झालेले आहे. आता अनेक ठिकाणी महिलांनी गर्दी केलेली आहे.
केवळ सवंग लोकप्रियतेसाठी अशा प्रकारच्या घोषणा करायच्या आणि घोषणा अशा करायच्या की त्या घोषणांमध्ये लाभार्थ्यांना शक्यतो लाभ मिळूच नये, पण घोषणापत्र करायचे आम्ही सगळ्यांना दिलं, असंच एकूण हे चित्र आहे. आणि सर्व्हर डाऊन राहणार, त्याला सुद्धा अनेक निकष आहेत, अड्डे आहेत. मला सांगा की एखादी विधवा असेल, ती तिच्या पदरामध्ये 2 मुलं असतील तर तिला आता संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत सरकारनं वाढवलं असलं तरी सुद्धा केवळ 1000 रुपये मिळणार, तिला 1000 रुपये, आणि ती अपात्र ठरवली लाडली बहीण योजनेसाठी. ती बहीण नाही काय मग? त्या बहिणीचं नातं काय?
जी दुःखी आहे, जास्त दुःखी आहे तिला मदत करायची काय दुसऱ्या म्हणजे अशा प्रकारच्या अटी घातलेल्या आहेत, त्याला काही अर्थ राहिलेला नाही. जी परित्यक्त आहे तिला गरज आहे पण तिला 1000 रुपये आणि जी चांगली नांदा लागलेली आहे तिला 1500 रुपये.
शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफीची एक खरं स्वाभिमानीची मागणी, मात्र बजेटमध्ये कुठली तरतूद झालेली नाही तशी.
तरी सुद्धा 7-12 कोरा झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. वेळ प्रसंगी सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊन ही कैफियत आम्ही मांडणार आहोत आणि म्हणूनच आता राष्ट्रपतींच्या नावानं आम्ही सगळे शेतकऱ्यांची निवेदनं संकलित करत आहोत.
दुसरं खत घेतल्याशिवाय युरिया मिळत नाही. सरकार फक्त कारवाई करतंय, प्रत्यक्षात कारवाई होत नाही.
हे खरं तर कृषी खात्याचं काम आहे, कृषी मंत्रालयाचं काम आहे. प्रत्येक शेतकऱ्याला त्याला पाहिजे ते खत उपलब्ध करून देण्याची जबाबदारी कृषी खात्याची. परंतु खत कंपन्या पहिल्यांदा वितरकावर त्यांचं न खपणारं प्रॉडक्ट त्याच्या माथ्यावर मारतात आणि मग वितरक म्हणतो की हे घेतल्याशिवाय मी तुम्हाला पाहिजे असणारं खत देणार नाही. ही साखळी वरपर्यंत आहे. या खत कंपन्यांचा कान धरायची ताकद सरकारमध्ये आहे. सरकारनंच त्याला नीट केलं पाहिजे, नाहीतर या खत कंपन्यांचं लायसन्स सस्पेंड केलं पाहिजे.
खरं तर राज्यामध्ये 21 लाख लिटर जे दूध आहे ते आयात होतं आहे, त्यामुळे कुठेतरी पावडर बनली जाते त्याची. तर पुढच्या काळामध्ये दूध उत्पादक शेतकरी अडचण येतोय, तर याच्यासाठी काय करावं लागेल?
यासाठी राज्यामध्ये जे बाहेरून दूध येतं त्या बाहेरच्या राज्यांना सुद्धा दुधाचे दर वाढवायला, कारण बाहेरच्या राज्यातही दुधाचे भाव कमी असण्याची शक्यता नाकारता येत नाही किंवा बाहेरचं येणारं दूध कायदेशीररित्या सरकार नाकारू शकत नाही, परंतु शेजारच्या राज्याशी बोलून किंवा अमूल सारखे जे किंवा बाकीचे हडसनसारखे जे बाहेरचे कंपन्या इथं येऊन काम करतात त्यांच्यावर काही निर्बंध आणून दूध उत्पादकांना संरक्षण देण्याची आवश्यकता आहे.
दूध आंदोलनाची पुढील दिशा काय राहील?
40 रुपये घेतल्याशिवाय आम्ही मागं हटणार नाही.
Okay.
Thank you.